Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याला रात्रीची चपाती उरलेली असते बघा, तर काय करावं आपल्याला हे सुचत नाही. तर बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने शिळ्या पोळ्यांच्या किंवा चपातीचे वेगवेगळे प्रकार करतात. तर आमच्याकडे थोड्या वेगळ्या पद्धतीने चुरमा करतात. दही चुरमा पण करू शकतो आपण, गूळ चुरमा पण करू शकतो. तर इथे आज आपण हा साधा सिंपल चुरमा करणार आहोत आणि त्याच्यावरती आपण थोडंसं दही वापरणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला इथे काय करायचं आहे, तर इथे मी अगोदर पूर्वतयारी करून घेतलेली. इथे मी 2 कांदे होते ते कट करून घेतलेले, शेंगदाणे, आपल्याला इथं हिरवी मिरची लागणार आहे, परत इथे आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि आपल्या ह्या रात्रीची चपाती लागणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला ही चपाती हाताने याचे आपल्याला थोडे थोडेसे तुकडे करून घ्यायचे बघा. इथे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि नंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे, कारण जर आपण हे अशीच चपाती टाकली तिच्यामध्ये तर ते खूप बारीक पण होत नाही आणि हे तुकडे तसेच राहतात. त्याच्यामुळे मी ते छोटे छोटे हे तुकडे कट करून घेतलेले इथे. आणि ते आपण हा 3 पोळ्यांचा चुरमा करणार आहोत. खूप कमी वेळेत होतात, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा तुम्ही दुपारच्या वेळेस पण तुमच्याकडे भाजी वगैरे नसेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. खूप छान लागतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा. आता मी ते हा पूर्ण चुरमा इथे अशा पोळ्याचे तुकडे करून घेते आणि मग आपण हे मिक्सरच्या भांड्याला थोडं जाडसर काढून घेणार आहोत. खूप बारीक करायचं नाही आपल्याला आणि खूप असं जाड पण ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी आता इथे तुकडे करून घेतलेले आहे चपातीचे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला फिरून घेऊ. तर आता हे जे तुकडे केलेले मी हे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि हलकशा हाताने आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे बघा. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला इथे ही पोळी चपाती बारीक करून घ्यायची. तर मी खूप जाड आणि खूप बारीक पण केलेली नाही. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि सर्व चपात्या याच पद्धतीने मिक्सरला फिरून घेऊ. तर इथे आता आपला हा पूर्ण चुरमा काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्या चुरम्यावरती बारीक केलेल्या चपातीवरती आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ओलसरपणा हा कायम राहतो आणि चुरमा हा खायला पण छान लागतो. त्याच्यामुळे आपण इथे हे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे बघा. जसं आपण पोहे भिजवतो ना त्या पद्धतीने ते आपल्याला हा थोडासा चपातीचा चुरमा इथे आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे. हा खाता वेळेस कोरडा लागत नाही बघा आपल्या घशाला वगैरे, त्याच्यामुळे मी ते थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे.
जसे आपण आपले पोहे भिजवल्यानंतर झाकण ठेवतो तसेच आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत. तर आपण इकडे आता तोपर्यंत कांदा वगैरे फ्राय करून घेऊ. घेतलेलं इथे आपल्याला खूप जास्त तेल लागत नाही. इथे 2 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. इथे मोहरी फोडून घ्यायची आपल्याला छानपैकी. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी ॲड करायची आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण इथे मोहरी टाकून घेऊ. आणि मोहरी फुटल्यानंतर इथेच आपल्याला लगेच जिरे टाकून घ्यायचे बघा. आणि सर्वात प्रथम आपल्याला इथे हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, कारण हिरवी मिरची ही कच्ची राहायला नको, आपण इथे तिखट ॲड करणार नाही आहे. जर तुम्ही थोडीशी हिरवी मिरची आणि तिखट पण टाकलं तरी चालेल बघा, पण इथे मी हिरव्या मिरचीचंच करणार आहे, त्याच्यामुळे सर्व मी इथे हिरवी मिरचीच ॲड केलेली आहे. आता इथे आपण टाकून घेणार आहोत कांदा. कांदा हा छानपैकी सोनेरी कलर येईपर्यंत आपण इथे भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचा आहे हा बघा. आणि यात आपण आता शेंगदाणे ॲड करून घेणार आहोत, कारण आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले नाही, त्याच्यामुळे आपले शेंगदाणे जे आहे ते कांद्यासोबत हे छानपैकी भाजून तयार होतात, त्याच्यामुळे मी ते शेंगदाणे घालून घेते. आता आपण हे छानपैकी ते फ्राय करून घेऊ बघा. अगदी मंद आचेवरती मी इथे याला छानपैकी फ्राय करून घेत आहे. इथे आपल्याला थोडेसे मसाले ॲड करायचे आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने चुरमा करता मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते बघा, आमच्याकडे या पद्धतीने केला जातो. इथे हा आपला कांदा झालेला आहे, याच्यामध्ये आपण टाकून घेणार कढीपत्ता आणि इथे टाकायची आपल्याला थोडीशी हळद. इथे आपण थोडीशीच हळद टाकणार आहे बघा, खूप जास्त हळदीचा वापर करायचा नाही. आता इथे आपण हे मसाले छानपैकी ते मिक्स करू. तुम्हाला मी अगोदर पण सांगितले, तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही ते तिखट पण टाकलं तरी चालेल बघा. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे चपातीचा आता बारीक केलेला चुरमा. इथे आता मी सर्व चुरमा टाकून घेते आणि छानपैकी आता इथे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला मीठ आणि इथे आपण आता याला सर्व एक संघ करून घेऊ. तर इथे आपला तयार झालेला आहे बघा चुरमा. इथे आपण थोडासा कोथिंबीर टाकून घेऊ आणि आपण आता हे दह्यासोबत हा चुरमा खायला घेऊ.